नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी Nigadi Kar Santosh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचे एक असेच एक व्हिडिओ करायचे आहे की उद्या दत्त जयंती पण आहे, पण दत्त जयंतीची तयारी काय आहे ते आज व्हिडिओमध्ये मी दाखवतो. आज रात्रीची जे काही धमाल आहे उद्या पण असणार आहे, पण आजची एक वेगळीच मजा आहे. सर्वात सर्व गावचे लोक वगैरे सर्व येऊन सर्व तयारी करतील, हार वगैरे ववतील वगैरे, सर्व तयारी असेलच आज. तर मी व्हिडिओमध्ये ती आजची दाखवतो, उद्याची पण मी धमाल मस्ती आहे ती पण दाखवतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात रात्रीचा जो काही कार्यक्रम आहे रात्रीचा म्हणजे तयारी ती आज व्हिडिओमध्ये दाखवतो. लगेचच पुढं व्हिडिओ सुरू करतो आहे. सो जस्ट आता आलो आहे इकडं मंदिराजवळ. आता तयारी बघा पुढची, अजून कोण आलेच नाही, आता थोड्या वेळाने येतील बहुतेक. सर्व लाईटिंग वगैरे कसे मंदिर एकदम भारी सजवले. थोड्या वेळाने सर्व आता इथं सर्व जमतील, महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ वगैरे सर्व आस्ते आस्ते आता यायची सुरुवात झाली. लाईटिंग बघा वरती घुमट होती कशी सोडलेली आहे. थोड्याच वेळात हा सर्व भरल.
जस्ट आता मंदिराच्या पटांगणामध्ये जातोय. हे बघा, सर्व फुलांच्या माले वगैरे सर्व तयार करते उद्याची तयारी. अर्धी फुलांच्या माले तयार झालेल्या आहेत आणि इकडं पुन्हा सुरू चालू आहे काम माली वावायचा. मटर पण सोलून ठेवलेली आहे उद्याच्या जेवणाची तयारी. आता मंदिरामध्ये पण शिरलोय. हे बघा, आतमांची तयारी चालू आहे. आतमध्ये पण आहेत माणसं.
काम कर, हा एवढा तर फिरवलेला आहे ना, हा एवढा, हा आतमध्ये लावा, आतमध्ये लावा तो.
दोन हे राहिलं. ते बनवत आहेत ना, मग तोपर्यंत हा आतमध्ये लावा, तोपर्यंत तो
चला या या.
तो काय करता बघा, त्याचा विचार करा.
बघा तयारी बघा एकदम.
धुवून काढायला लागतो तो खालचा.
आमचं मंदिर बघा.
हे लावून फायदा काय?
कुठं लावून वरती वरती असं काय वरती वरती काय वरती काय होत आहे, हा खाली पण होता.
हे हो, खाली धुतात, खाली धुतात, पण हा एवढा धुतात ना, हे पण सोडायला लागतात ना, असं मी म्हणतो.
हा मग हे कसलं हे असू दे, ते आपलं काय कसलं काय कसं काय
ते लाव, ते लावते, ते लावते. हे हे म्हणता इकडे सोडू नको हो, इकडे खालती.
नाही, इकडे नाही सोडणार.
हा, ते बोलतोय.
इकडे नाही. अरे ते तोडायला नाही इथं.
हे बघा, आतमध्ये पण हार लावतायत देवाच्या चारी साईडनी.
मग इथे तोडतील का नाही मला लावून बघितलं ते साहेबांना बॅटरीवर जास्ती पावर नाही टाकत.
तुला
काय ते आधी ते इकडे नाही आले नाही. अशी लाईट आई तात्याने हा अशी हळू हळू असं वर जाते.
पाय बरोबर नाही
बांधायची आवश्यकताच नाही, मी बोलतोय तुला.
ते बाजूच नको तो आमचा दिसल खराब दिसल.
खराब दिसा म्हणून तुला बोलतोय ना, ते असंच सोडायचे.
ते तुम्ही ताड नाही, तुम्ही ताडा जातो बरोबर. तो तो घोडा घोडा चला, तो माझ्या घोडा घेऊन येते ना.
घोडा कशाला
तो उभा राहायला.
पाठीमागून.
तर मित्रांनो, जस्ट आताच आलो घरी. तर जितकी जितकी व्हिडिओ दाखवायची होती, म्हणजे जे जितका काही दाखवायची तयारी ती मी दाखवली, कारण जास्त शूट नाही करीत शकलो, मीटिंग पण होती. पण जितका करायला भेटला तितका मी दाखवला. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या पालखी मिरवणूकसुद्धा आहे, तर रात्री कार्यक्रमसुद्धा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर आजची व्हिडिओ मी इथंच संपवतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांना बाय बाय.